हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Overdue. ओव्हरड्यूचा मराठीत अर्थ विलंबित, देय, थकीत, उशीर झालेला, मुदत संपून गेलेला, अपेक्षित वेळ टळलेला, वेळेपेक्षा उशीर झालेला होत आहे. ओव्हरड्यूला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My library books are a week overdue. दुसरा वाक्य आहे, Her baby is two weeks overdue. तिसरा वाक्य आहे, This car is overdue for a service. चौथा वाक्य आहे, She feels she is overdue for promotion.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.